मुळात तुम्हाला पहिलाच प्रश्न विचारायचा आहे, Corona आणि त्याचा वाढता इम्पॅक्ट किंवा कशा प्रकारचा समाजावर होणारा परिणाम आहे किंवा वेगळ्या विषयावर तुम्ही पी एच डीचा विषय केलेला आहे, काय नेमकं तुमचं थेसिस होतं?
माझा थेसिस असा होता की socio political impact of pandemic Covid nineteen with reference to Maharashtra आणि इंटरनॅशनल बरोबर त्याचं कम्पॅरिझन केलं होतं. आणि शिवाजी विद्यापीठाने मला गेल्या मार्चमध्ये पी एच डी प्रदान केली. अजून पदवीदान समारंभ व्हायचा आहे, पण पी एच डी दिली. आणि त्यानिमित्ताने मी बराच याच्यावरती अभ्यास केला. सर्व व्हेरियंट, वॅक्सिनेशनचा काय उपयोग असतो किंवा आयसोलेशन किंवा Quarantine ह्या टर्म्स ज्या आपल्यासमोर आल्या त्याचा खरंच फायदा झाला का, किंवा आणखीन यासाठी काय करायला पाहिजे. कारण जगामध्ये खूप साथी येऊन गेल्या आत्तापर्यंत आणि त्याच्यात Covid ही साथ त्यातल्या त्यात भयानक ठरली आणि डेथ टोल पण फार मोठा होता, जगभर डेथ टोल होता. आणि आत्ता जो सिंगापूरमध्ये किंवा हाँगकाँगमध्ये Covid दिसतो आहे तो थोडासा चिंता तयार करणार आहे.
थेसिस तुम्ही केलेला आहे, पण त्यावेळी असं होतं की Corona होऊन गेलेला आहे किंवा आता Quarantine झालं आहे, पुन्हा आता कोरोनाचा उद्रेक झालेला आहे आपण बघतोय. मग हा किती गंभीरपणे आता खरं घ्यायला पाहिजे?
गम बघा, कुठलाही आजार किंवा कुठलीही साथ, कुठलीही पॅन्डेमिक, कुठल्याही एपिडेमिक आल्यानंतर आपल्याला प्रिपरेशन तर करायला पाहिजे. कारण भारताचे दरवाजे ठोठावत आहेत. मी असं का म्हणतोय, कारण भारतातले लाखो पर्यटक हे हाँगकाँगला जातात, सिंगापूरला जातात. लोक अमेरिकेहून येताना वाया सिंगापूर येतात, वाया हाँगकाँग येतात. असं एक ते डेस्टिनेशन आहे, बिझनेस सेंटर आहे. लोक व्यापाराच्या निमित्ताने पण जातात. त्यांच्यामार्फत गेल्यावेळी जसा Corona फॉरेनमधून हवाई मार्गाने आला तसा ह्यावेळी येण्याची शक्यता वाटते आणि तशा प्रकारची आता सुरुवात झालेली दिसते. केरळामध्ये पेशंट दिसतो, Mumbai त दिसतो आहे, पुण्यात दिसत आहे किंवा पुदुचेरीमध्ये दिसत आहे. असे जर प पेशंट पाहायला मिळत असतील तर त्यांच्यामध्ये ह्युमन टू ह्युमन आता प्रसार जर झाला तर ते गेल्यासारखं भयानक होऊ नये म्हणून पूर्वकाळजी आणि पूर्वतयारी करणं आवश्यक आहे असं माझं म्हणणं आहे.
एक Doctor तर आहात, पण त्याचबरोबर तुम्ही एक राजकीय नेते सुद्धा आहेत, लोकांमध्ये तुम्ही मिसळता. काय नेमकी तुम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे किंवा मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी?
मी माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना असं सांगितलं आहे की साहेब, आपल्याला याची तयारी करणं आवश्यक आहे. आपल्याला हे हलक्यात घेऊन चालणार नाही, कारण आपण चार वर्षापूर्वी दोन हजार वीसपासून दोन हजार बावीसपर्यंत या करोनाशी लढलो आहोत. अनेकांचे मृत्यू झालेले आहेत. आपली आपली जी तयारी होती ती त्यावेळी चांगली होती, पण public memory is very short. याप्रमाणे लोक आता विसरू लागली आहेत की आपण त्यावेळी काय केलं. Keep the safe distance, हे पण आता लोकं विसरायला लागले आहेत. शेक हँड करायचा नाही, हात जोडायचे, हे आपण सांगितलं होतं. चार घडीचा रुमाल वापरायचा, मास्क वापरायचा, हे आता लोकं विसरायला लागले आहेत. मास्क अजूनही काही लोकं वापरतात, पण माझं असं मत आहे की निदान एअर ट्रॅव्हल करताना क्राऊडेड प्लेसमध्ये आपण ज्यावेळी जातो, फॉर एक्झाम्पल आपण बसमध्ये फिरतो किंवा मॉलमध्ये जातो किंवा ट्रेन लोकलचा प्रवास करतो, मेट्रोमधून प्रवास करतो, त्यावेळी आपण मास्क वापरणं हे उत्तम राहील. कारण आपल्याकडे इंग्रजीमध्ये म्हण आहे, prevention is better than cure. त्यामुळे आपण नंतर वॅक्सिनेशन आहे की नाही, बाकीच्या काय गोष्टी आहे की नाही, औषधं उपलब्ध आहेत की नाही, यापेक्षा अगोदरच आपण काळजी घेतलेली बरी.
मला वाटतं सर, गेल्या वेळी पण कुठेतरी लोकांनी बोलत होते की कुठेतरी आता अवेअरनेस आला पाहिजे किंवा जेव्हा कोरोनाची सुरुवात झाली होती तेव्हा तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं होतं आणि थोडासा उशीर झाला आणि त्यामुळे Corona मोठ्या प्रमाणात पसरला. मग आता उशीर होऊ नये म्हणून सरकारकडनं काही करण्यात येणार आहे?
मी या बाबतीमध्ये त्यांना पत्र लिहून हेच सांगितलं आहे की आताचा जो व्हेरियंट आहे त्याचं टेस्टिंग होणं आवश्यक आहे. कारण आपण आपल्याला आता त्या पेशंट सापडत आहे ते नेमके आता जे एन वन ह्या व्हेरियंटचा उपव्हेरियंट आहेत असं म्हटलं जाते, N B one point eight वगैरे असं म्हटलं जाते, किंवा के पी टू आहे का, असे सगळे प्रश्न आहेत. ह्या प्रश्नांची उत्तरं डब्ल्यू एच ओकडून घेतली पाहिजेत आणि डब्ल्यू एच ओचा याच्यामध्ये मोठा रोल आहे, कारण आज प परदेशातून आपल्याकडे येतो आहे, त्यामुळे डब्ल्यू एच ओच्या गाईडलाईन्स पाळणं अत्यंत आवश्यक आहे, केंद्र सरकारच्या गाईडलाईन्स पाळणं अत्यंत आवश्यक आहे. मला असं वाटतं की लवकरात लवकर अशा प्रकारच्या गाईडलाईन्स इश्यू होणं जरुरीचं आहे. आणि एन आय व्हीसारखी मोठी म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजीसारखी मोठी संस्था महाराष्ट्रात आहे, तिचा वापर करून ह्या व्हेरियंटचं आपल्याला जिनोम सिक्वेन्सिंग करून घेणं आवश्यक आहे.
तातडीने पावलं उचलणं सरकारकडनं गरजेचं आहे. पण एक Doctor म्हणून सुद्धा विचारावं असं वाटतं, लोकांच्या मनात सुद्धा खूप प्रश्न आहेत की गेल्या वेळी Corona झाला, अनेक जणांचा मृत्यू झाला, पण अनेकांनी वॅक्सिनसुद्धा घेतलं. मग अनेक जण म्हणतात की आम्ही वॅक्सिन घेतलेलं आहे, मग आम्ही इम्युन झालो आहे, असं काही आहे का मग?
नाही, बघा, ज्यावेळी आपण एखादं वॅक्सिन घेतो त्याची परिणामकारकता ही साठ टक्के ते ऐंशी टक्केच असते, शंभर टक्के कुठलीही इम्युनिटी येत नाही असं पुस्तक देखील सांगते, टेक्स्टबुक पण आपल्याला हेच सांगतात. आणि आपण जे वॅक्सिन घेतलं आहे ते कोणत्यासाठी, कशासाठी घेतलं आहे? SARS Covid two. आता त्याचे उपप्रकार जे काही सुरू झाले आहेत, सब व्हेरियंट, व्हेरियंट तयार झाले, त्याच्यावरती नेमकं परिणामकारक होतं का? आज तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला Corona होऊन गेला असेल तर अँटीबॉडीज तयार झालेल्या आहे असा देखील आर्ग्युमेंट होऊ शकते, पण त्या तीन वर्षानंतर त्या अँटीबॉडीज शिल्लक आहेत का? मग तुमची प्रतिकारशक्ती याच्या विरुद्ध लढण्याची आहे का? ह्याचा कुठेतरी सॅम्पल सर्वे झाला पाहिजे असं माझं मत आहे. कारण मेथॉडिकली जाणं गरजेचं आहे, आपल्याला एक एक्सपिरियन्स आहे.
म्हणजे असं नाही की मी वॅक्सिन घेतल्यामुळे मी निर्धास्त राहायला पाहिजे असं नाही.
मी स्वतः बूस्टर डोस घेतला आहे, तरी देखील मला दोनदा Corona झाला. हे माझं स्वतःचं उदाहरण आहे.
मग ह्याच्यावरती का मी स्वतः अँटीबॉडीज घेतल्या, पहिल्या मोलेक्युलर अँटीबॉडीज घेणारा मी आहे, पहिलं वॅक्सिन घेणारा मी होतो, तरी देखील मला दोनदा Corona झाला. आणि मी तिन्ही वॅक्सिन्स घेतली, म्हणजे बूस्टर डोस सकट स सगळं घेतलं, फर्स्ट डोस, सेकंड डोस आणि बूस्टर डोस, तरी देखील मला दोनदा झालं, एकदा नव्हे तर, कारण मी पब्लिकमध्ये फिरत होतो, मास्क वापरत होतो. त्याचा अर्थ असा नाही आहे की वॅक्सिन हे शंभर टक्के इम्युनिटी देत नाही. आणि ह्याच्या विरुद्ध लढण्याची शक्ती, ह्या जो काही व्हेरियंटचा व्हेरियंट आलेला आहे त्याच्या विरुद्ध लढण्याची शक्ती, रोगप्रतिकारक शक्ती आपल्यामध्ये तयार आहे का, याचं कुठेतरी टेस्टिंग होणं आवश्यक आहे. म्हणून जे आपण थ्री टी म्हणतो, टेस्टिंग, ट्रॅकिंग, टेस्टिंग आणि ट्रीटमेंट, हे करणं आवश्यक आहे. आणि सरकारने त्यासाठी पावलं उचलण्यासाठी मी सरकारला लिहिलेलं आहे.
सरकारची जबाबदारी आहे निश्चितच, सरकार पावलंसुद्धा उचलेल, पण एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे? साधारण एक Doctor म्हणून विचारावं असं वाटतं, नेमकी ह्याची लक्षणं काही वेगळी असतात का, काही सिम्पटम्स वेगळे दिसतात का?
नाही, सिम्पटम तर तेच आहेत जे फ्लूमध्ये सापडतं आपल्याला. आणि आपण जनरल प्रॅक्टिशनरकडनं आढावा घेतला पाहिजे की त्यांच्याकडे प्रत्येक महानगरपालिकेने, नगरपालिकेने याचा आढावा घेतला पाहिजे की सर्दी खोकल्याचे किंवा तापाचे पेशंट किती आहे, किती दिवसात बरे होतात, तुम्ही काय औषधं दिली, कुठली औषधं परिणामकारक आहेत. कारण आत्ता Mumbai त असं आहे की अँटी फ्ल्यू ह्या ज्या गोळ्या आहेत त्या सर्रासपणे दिल्या जात आहेत, अँटीव्हायरल त्या आहेतच, त्यामुळे त्या परिणामकारक पुढे होतील का हा प्रश्न आहे. कारण आपल्याला रेझिस्टन्स तयार होतो. आपले कसं असते, एक पेशंटची सायकोलॉजी असते, दोन दिवस औषध घेतल्यानंतर बरं झालं मला, मग डोस सोडून जरा ॲसिडिटी होते, सोडून दिलं, त्यामुळे ड्रग रेझिस्टन्स तयार होतो आहे. तर तो कुठेतरी लोकांमध्ये अवेअरनेस केला पाहिजे, जनरल प्रॅक्टिशनर्समध्ये अवेअरनेस केला, उगाचच हायर अँटीबायोटिक देऊ नका, टेस्ट करा. म्हणूनच सांगतो की टेस्टपासून सुरुवात करणं आवश्यक आहे. आणि रोजच्या रोज पूर्वी जसं आपण घेत होतो आढावा, तसा आढावा घ्यावा.
पण मग खूप असा मनात प्रश्न पडतो की त्यावेळी टेस्टचे सेंटर्स उभारण्यात आले होते, अजून तसं काही झालेलं नाही आहे. मग ह्या टेस्ट नेमक्या जाऊन क कुठे कराव्यात आणि कशा कराव्यात?
नाही, आता सगळ्या लॅबोरेटरीजमध्ये टेस्ट उप उपलब्ध आहेत सगळ्या, म्हणजे सगळे अगदी त्याच्यामध्ये कोविडचे सगळे हे पण उपप्रकार पण त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे सरकारने ही दालनं खुली करावीत टेस्टिंगची. निदान सॅम्पल तरी करा तुम्ही, ज्या लोकांना अशा प्रकारचे सिम्पटम्स आहेत प्रत्येक विभागातल्या काही घ्या आणि टेस्ट करून पहा काय मिळते तुम्हाला. एन आय व्हीकडे द्या काम, सॅम्पल पाठवून द्या. जे तुम्हाला असे संशयित रुग्ण वाटतात त्यांचे एन आय व्हीकडे सॅम्पल घेऊन त्याच्यावरती एक एन्डॉर्समेंट करून घ्या की बाबा yes this is J N one किंवा this is J N one sub variant.
असं मला वाटतं.
पण एक महत्त्वाचा प्रश्न असाही येतो की लोकांमध्ये ही भीती आहे की हा खरंच तितका धोकादायक आहे का गेल्या वेळेस?
बघा, धोकादायक कोणासाठी आहे? धोकादायक Covid पण धोकादायक कोणासाठी ठरला? एक सर्वे झालेला, तर माझ्या थिसिसमध्ये पण मी म्हटलेलं आहे की ज्यांना कोमॉर्बिडिटी आहे, ज्यांना डायबिटीस आहे, ज्यांना हायपरटेन्शन आहे, ज्यांना नर्वस सिस्टमचे डिसीज आहेत, ज्यांना वारंवार कफ कोल्ड फ्ल्यू होतो, अशा लोकांसाठी, ज्यांची इम्युनिटी मुळातच कमी आहे, अशा लोकांसाठी धोकादायक ठरू शकतो. Because breathlessness हा कोण किती टॉलरेट करेल हे सांगता येत नाही आणि जर कोमॉर्बिडिटी असेल तर पटकन माणूस जाऊ शकतो. त्यामुळे त्या ह्याच्याप्रमाणे घातक होऊ शकतो. पण जे हेल्दीच आहेत ते कदाचित अंगावरती काढून घेऊन जातात. मी एक डोलो घेतली तरी पण माझा ताप उतरतो, लोकांना तीन दिवस डोलो घेतली तरी पण ताप उतरत नाही. It is it depends on the individual immunity.
पण मग हा असाच गेल्या वेळेसारखा पसरणारा आजार आहे का मग?
पसरणारा तर आहेच ना, कारण काय फ्ल्यू हा पसरणाराच फ्ल्यूचा प्रकार प्रकार आहे, त्यामुळे हा प्र पसरणारा हा आजार आहेच. आता तो किती आपण कंट्रोल करा, प्रत्येकाने जागरूकता बाळगली पाहिजे असं मला वाटते की आयसोलेशन किंवा Quarantine हे त्याचं उत्तर नाही आहे, हे पण मी सांगतो ठामपणे. पण प्रत्येकाने काळजी करून, समजा आता मला जर समजा सिमटम्स दिसत असेल तर मी माझी टेस्टिंग करून माझ्या लेवलवरतीच टेस्टिंग करून घ्यायची. फक्त तुम्हाला स्लम्स आणि बाकीच्या ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांमधून तुम्हाला अवेअरनेस तयार करणं, क्रिएट करणं आवश्यक आहे.
आणि हाच मुळात प्रश्न आहे की लोक कुठेतरी घाबरत आहेत की पुन्हा Covid आला तर मग पुन्हा Quarantine होणार का किंवा लॉकडाऊन लागेल का? कारण गेल्या ज्या पद्धतीने सगळा सामाजिक इफेक्ट झाला होता त्याच्यानंतर लोकांच्या मनात भीती आहे. मग ह्यावेळी असं काही होण्याची शक्यता आहे किंवा लोक जर तयार नसतील तर मग काय करायला पाहिजे यासाठी?
नाही, मला असं वाटतं की लॉकडाऊन हे त्याचं उत्तर नाही आहे. व्यवहार सुरू ठेवून आपल्याला जे काय करायचं आहे ते करणं आवश्यक आहे. व्यवहार सुरू ठेवून म्हणजे मी माझी स्वतःची काळजी घेतली तर निश्चितपणे मी माझ्यापुरती मर्यादा घालून घेतल्या, माझ्या फिरण्याला मर्यादा घालून घेतल्या किंवा मी वेळेवरती औषध घेतलं, वेळेवरती ट्रीटमेंट घेतली तर मला वाटते मोठ्या जम्बो Covid सेंटरची गरज नाही वाटणार. कारण लोकांनी जबाबदारी स्वतः नाही, जबाबदारी प्रत्येकाने एक सुजाण नागरिक म्हणून त्यांनी उचलायला पाहिजे.
जबाबदारीने लोकांनी स्वतः वागायला.
आणि मला असं वाटतं की व्हेंटिलेटर वगैरे कधी लागले आपल्याला, दुसऱ्या लाटेमध्ये लागले जास्त, तर तो जो सगळा इतिहास आहे तो पुन्हा एकदा आपल्याला उगाळला पाहिजे. आणि आपल्याला कुठल्या क्षणी आणि त्याचे रिपोर्ट्स आहेत सगळ्याचे की पन्नास ते साठ वयोगटातले किती लोक गेले, Mumbai महानगरपालिकेकडे, सगळ्या महानगरपालिकांकडे अठ्ठेचाळीस तासात किती रुग्ण दगावले, ह्याचा पुन्हा एकदा अभ्यास करून एक पॅटर्न बनवणं आवश्यक आहे.
की कोणत्या वेळी ट्रीटमेंटची अत्यंत आवश्यकता आहे, कोणते संशयित रुग्ण आहेत, कोणते कोणत्या कोणाची लक्षणं सौम्य स्वरूपाची आहेत, त्याप्रमाणे त्यांना कॅटेगराईज करून त्यांची ट्रीटमेंट सुरू करणं. पण आयसोलेशन किंवा Quarantine हे त्याचं उत्तर आजच्या घडीला तरी लोकांच्या मानसिकतेत बसणार नाही.
पण मग एक Doctor म्हणून तुम्ही नेमका काय सल्ला द्याल लोकांना सुद्धा की अशा प्रकारे, कारण लोकांत भीती निर्माण झाली, कारण कुठेतरी प्रत्येकजण विचारलं की बापरे कोरोनाचे पेशंट्स वाढत आहेत, काय नेमका सल्ला द्याल तुम्ही?
बघा, जे लोक हाँगकाँगहून आले, सिंगापूरहून आले, परदेशातून आले, त्यांनी स्वतःची टेस्टिंग करणं आवश्यक आहे. अशा प्रकारची यंत्रणा एअरपोर्टवरती उभी करणं आवश्यक आहे. निदान त्यांचे सिम्टमॅटॉलॉजी, त्यांचं मॅपिंग करणं आवश्यक आहे. की आज दोनशे पेशंट, दोनशे लोक विमानातून उतरले तर त्यांचं नेमकं पुढे काय झालं, त्यांना काही सिम्पटम्स आहेत का, हे Mumbai महानगरपालिकेने पूर्वी पण केलं आहे. हा एक्सरसाइज केलेला आहे आपण, त्यामुळे आपल्यासाठी ते काही कठीण नाही आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्हली. तसा प्र तशा प्रकारचं जर केलं तर मला असं वाटतं की आपण पुढचे आठ दिवस आल्यानंतर पुढचे आठ दिवस लक्ष दिलं तर त्यांना सिम्पटम्स नसले तर they are free from disease.
पण मग लोकांनी खरंच घाबरण्याची गरज आहे का? कारण तीच भीती लोकांच्या मनात आहे की पुन्हा सगळं तीच एक्सरसाइज लागेल.
बघा, घाबरून कोणते प्रश्न सुटत नाही. शेवटी आजार आहे तो. आजाराला आपण आपल्या स्वतःच्या लेवलवरती, सरकारवरती अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःच्या लेवलवरती आपण ट्रीटमेंट घेणं, टेस्टिंग करून घेणं हे त्याचं उत्तर आहे. आणि तुमचे जनरल प्रॅक्टिशनर्स जे असतील किंवा तुमचे जे फॅमिली डॉक्टर्स असतील त्यांनी याच्यामध्ये मोठं मार्गदर्शन, त्यांचा रोल हा मोठा असेल त्या त्यावेळी. कारण ग्राउंड लेवललाच जर हा तिथे त्यांची ट्रीटमेंट व्यवस्थित झाली, टेस्टिंग व्यवस्थित झालं, तर मला असं वाटतं की फार मोठी काळजी नाही, बाकीच्या साथी येतात तशा साथ निघून जाईल.
पण एक मंत्री किंवा माजी मंत्री म्हणून तुम्हाला विचारते, सरकारने आता तातडीने पावलं उचलण्यासाठी तुमच्याकडनं काय प्रयत्न होणार आहेत?
सरकारने पावलं उचलायची म्हणजे सरकारने याच्यासाठी एक प्रोग्राम आखला पाहिजे. आलेले लोक जी आहेत फॉरेन कंट्रीजमधनं त्यांचा थोडंसं मॅपिंग करणं आवश्यक आहे, कुठल्या भागात किती लोक आलेत आणि त्यांचं सध्या पुढे काय झालं. जे पेशंट आत्ता ॲडमिट असतील त्यांची हिस्ट्री तपासणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय प्रकारची औषधं दिली जातात जनरल प्रॅक्टिस, त्यांना एक एस ओ पी देणं आवश्यक आहे
गाईडलाईन सरकारने आता काय काढणं,
आणि ते सगळं डब्ल्यू एच ओ मला वाटते करते आणि ते डब्ल्यू एच ओचं ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याचं पालन करणं आवश्यक आहे.
पण मग सर्वसामान्य नागरिकांना तुम्ही काय सल्ला द्याल आत्ता या क्षणाला?
सर्वसाधारण नागरिकांनी जर समजा ते बाहेरगावून आले असतील, फॉरेन कंट्रीजमध्ये आले असतील किंवा अशा लोकांच्या संपर्कात आले असेल आणि त्यांना जर सिम्टमॅटॉलॉजी असेल अशा प्रकारची सर्दी, खोकला, ताप येणं, ड्राय कफ अशा प्रकारची जर सिम्टमॅटॉलॉजी असेल आणि ती लाँग स्टँडिंग असेल, तीन चार दिवस आधी युज्युअल ट्रीटमेंट घेऊन बरी नाही तर त्यांनी टेस्ट करून घ्यावं.